नाचायला. आणि या बघा करवल्या कशा नाचत्यान. काय ग पोसे बेस ना, तर फार बेस इथं नाचत्यान. आणि मी इथं व्हिडिओ काढायला लागलो यांची मस्तपैकी. करवल्यांना अजून व्हिडिओमध्ये दाखवणार होते, तेवढ्यात मला पोराही बघितला आणि बोलला "या, आम्हाला पण घे बोलतं व्हिडिओमध्ये." आयला मग बस का तुम्हाला घेणार ना असं होईल का? मग इथं लागलंही बाई मस्तपैकी नाचायला.
यही नहीं, अभी और सुनिए.
बसून आहेत सगळी जण इकडे तिकडे मोबाईल बघताना आणि मी काय व्हिडिओ शूट करतो बाई. अजून काय करू, आपल्याला दुसरे काय काम आहेत, मग तीच कामं. आता इथं फायनली नवरा आला आणि करुले वगैरे कशी करते इथं.
आ, प्यारी समझ गई.
तर मस्त नवऱ्याची आरती बिरती केली, त्याला पाणी पाजला, कारण की पाहुण्यांना पहिला पाणी द्यायचं असते भाऊ. आणि इथं आमच्या चॉकलेट बॉयची एंट्री झालेली आहे, म्हणजे नवरीचा भाऊ. आणि त्यांनी मस्त नेऊन इथं नवऱ्याला टॉवेल वगैरे दिला आणि त्यांची भेट घेतली. कान चिमकून आला तो बसायला आमच्या जोडीला, कारण की आम्ही इकडे एकटेच होतो. आणि इथं आम्हाला फायनली भेटलेले अक्षदा. अक्षदा अक्षदा कोण आहे बाई? अक्षदा मतलब अक्षता मतलब अरे अक्षता मतलब पंख्या की बहीण, तुला पता नाही क्या बाई? तो इथं फायनली लग्नात लागलेले आहे आणि आम्ही इथं चाललो आता मस्ती करा. मस्ती करायची म्हणून घेतला या छोटूला. हा छोटू रडायला लागलेला, मग पंख्या दिला, मग पंख्याने त्याला मस्त हसवला. तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा.